कोरफड ही खूप छान आणि गुणकारी वनस्पती आहे. यामध्ये तुम्हाला पोटविकारांपासून स्किन प्रॉब्लेमपर्यंत बरेच रोग व्याधी किंवा आपण ज्या यातना म्हणतो ते कमी करू शकतो. कोरफड ही कशी आहे की ही ह्याच्यात जर बघितलं तर आत एक प्रकारचं जेल असतं. हे जेल खूप उपयोगी येतं. विशेष करून पूर्वी कसं असायचं, ह्या कोरफडीपासून काजळ तयार केलं जायचं, त्यामुळं डोळ्यांसाठी ही कोरफड खरंच खूप छान आहे. तर आता कोरफडीचं थोडक्यात मी महत्त्व सांगतो स्वच्छता करत करत, कारण काय आहे, ज्या झाडाला काटे असतात ते झाडे, ज्या झाडाला काटे असतात ती झाडं खरंच खूप गुणकारी असतात, औषधी असतात. अगदीच उदाहरण सांगायचं झालं तर आपल्याला सगळ्यांना बाबूळ माहिती असेल. बाबुळीला पण खूप काटे असतात, पण बाबूळ ही खूप औषधी वनस्पती आहे. हाडं मजबूत करण्यासाठी, स्किनसाठी, दात मजबूत करण्यासाठी किंवा अजून जर बघितलं तर हाडांचं दुखणं कमी करण्यासाठी बाबूळच्या तर प्रत्येक गोष्टीचा उपयोग होतो. त्यांच्या शेंगाचा उपयोग होतो, बाबळीच्या शेंगा असतात त्याचा उपयोग होतो, बाबळीच्या झाडाच्या पानांचा उपयोग होतो, बाबळीच्या काट्यांचा उपयोग होतो, बाबळीच्या सालीचा उपयोग होतो. आणि बाबळीचं झाड, त्याचं लाकूड एवढं छान असतं की त्याचा जर समजा आपण बेड जर बनवला तर आपल्याला लाईफमध्ये हाडांचा कोणताही म्हणजे संधिवात असू दे किंवा आमवात असू दे, असे वातातले प्रकार सगळे काढून टाकण्याचं काम ही बाबळ करते. बाबळ जर बघितलं तर सुकलेली बाबळ, त्याच्यावरती तुम्ही जरी समजा कुऱ्हाड जरी किती जोरात जरी कुऱ्हाड मारली तर ती कुऱ्हाड जंप करते, त्यात सहजासहजी घुसत नाही. बाबुळीचं लाकूड तोडणं एवढी सोपी गोष्ट नसते, खूप कठीण असतं. ज्या पद्धतीनं बाबुळीचं झाड कठीण असतं, बाबळीचं लाकूड कठीण असतं, त्याच पद्धतीनं ते आपल्या हाडांनाही कठीणपणा आणतं, मजबूती आणतं. त्याच पद्धतीने ही कोरफड. आता कोरफड जर बघितलं तर कोरफडीमध्ये मी सांगता सांगता ह्यातलं जेल आहे, हे जेल जर समजा आपण अंगाला लावलं, आपल्या त्वचेला लावलं तर त्वचा एकदम मृदू मुलायम होते, त्वचेमधले सगळे विकार कमी होतात. मेन म्हणजे त्वचेवरचा बॅड बॅक्टेरिया असतो हा निघून जातो आणि गुड बॅक्टेरियाला ही सपोर्ट करत असते. अशी कोरफड आहे. कारण हिलाही काटे आहेत म्हटल्यानंतर हिच्याही प्रत्येक गोष्टीचा उपयोग होतो. हिच्या सालीपासून आपण साबण तयार करू शकतो. हिची साल काढायची, त्याच्यामध्ये तुम्ही ही साल काढून हे समजा स्मॅश करून घ्यायची मिक्सरला वगैरे. आता तुम्हाला वाटायला सांगितली दगडावरती तर ते काही पॉसिबल नाही, पण मिक्सरला तुम्ही जर समजा हे जर स्मॅश करून घेतलात आणि त्याचबरोबर जर समजा तुम्ही त्याच्यात खायचा सोडा थोडासा आणि तुरटी टाकलात आणि ह्याचं मस्तपैकी असं एक पेस्ट तयार करून ती जर अंगाला लावलीत तर बऱ्यापैकी ह्याच्यातून तुम्हाला स्किन प्रॉब्लेम खूप खूप म्हणजे तुम्हाला त्वचा तर उजळ झालेली दिसेलच, त्वचेवरचं तेज वाढेलच, पण त्याचबरोबर त्वचेवरचे विकारसुद्धा बरेच कमी होऊन जातील. अशा पद्धतीने ही कोरफड आहे. ह्या कोरफडीचा गर काढून म्हणजे आज जो जेलसारखा एक प्रकार असतो तो जर काढून समजा सकाळी तुम्ही एक चमचा जर तो पोटामध्ये घेतला आणि त्याबरोबर जर समजा तुम्ही रेग्युलर वॉटर म्हणजे कोमट पाणी नाही किंवा कोणत्याही प्रकारचं तुम्ही गरम पाणी नाही, हे साध्या पाण्याबरोबर जर तुम्ही घेतला तर तुमच्या पोटामधली उष्णता असेल, पित्त असेल खूप कमी व्हायला लागतं. मेन म्हणजे कोटा साफ करण्यासाठी बरेच लोक बघा कसं असतात की जागरणाचं कारण असू शकतं किंवा कशाचंही कारण असू शकतं. बऱ्याच लोकांना काय होतं की कोटा साफ होत नाही, बद्धकोष्ठता असेल किंवा बऱ्याच लोकांना चिकट मोशनला होतं, संडास चिकट होणे वगैरे हे जे प्रकार आहेत, तर हे जर आपल्याला कमी करायचे असतील तर ह्यातला गर आणि तुम्हाला ह्या गर तुम्ही कोमट पाण्याबरोबर घेऊ शकता. तर कोमट पाण्याबरोबर ह्याच्यातला जर समजा तुम्ही गर घेतला आणि सकाळी अनाशीपोटी तर किमान किमान एक 1.5-2 तासानंतर तुम्हाला त्याचा फरक जाणवायला लागेल. हे आम्ही नेहमी सांगत असतो बघा की बॉडीचं सर्व्हिसिंग करून घ्या. तोडकर संजीवनीमध्ये तुम्हाला नेहमी सांगत असतात की बॉडी सर्व्हिसिंग करा, बॉडी सर्व्हिसिंग करा. कारण काय, सगळ्याच आजारांचं मूळ कारण हे पोटातून असतं. पोटातून 80 ते 90% विकार किंवा आजार जे आहेत ते पोटातून होतात. आणि पोटातले विकार जर आम्हाला कमी करायचे असतील, आपल्याला कमी करायचे असतील तर बऱ्यापैकी काय करायचं आहे की हे कोरफडीचा उपयोग होतो. बॉडी सर्व्हिसिंगसाठी आपण कोरफडीचा म्हणजे आमच्या जे आरोग्य संजीवनी असेल किंवा शुद्ध शरीर शुद्धीसाठी जे आम्ही जे सांगतो आरोग्य संजीवनी किंवा आणि आरोग्य शुद्धी किंवा आरोग्य संजीवनी ह्या ज्या दोन जे लिक्विड्स आहेत जे बॉडी सर्व्हिसिंगसाठी उपयोगात येतात आपल्याला, तर त्यामध्ये कोरफडीचा मोठ्या प्रमाणात उपयोग केलेला आहे. कोरफडीमुळे बॉडी सर्व्हिसिंग होते, कोटा साफ राहतो, उष्णता कमी होते, पित्त कमी होतं. मेन म्हणजे वातही त्याच्यातून कमी होतो. वात, पित्त, कफ हे जर तुम्हाला कंट्रोलमध्ये ठेवायचं असेल तर कोरफड ही सगळ्यात महत्त्वाची आहे. त्याच पद्धतीनं जर कोरफडीचा गर काढलात आणि हा गर जर थोडा कोमट केलात खोबरेल तेलामध्ये टाकून आणि ते खोबरेल तेल जर समजा तुम्ही तुमच्या पूर्ण शरीराला जर लावलात तर शरीरावरती तुम्ही बेबी स्किन जे म्हणतो ना आपण, अशा पद्धतीची स्किन होऊ शकते. खोबरेल तेलामध्ये याचा उपयोग करायचा. कोरफडीचं गर जर समजा गरम करून तुम्ही म्हणजे गरम केला तर तो सर्वसाधारण असाच ठेवल्यानंतर तर तो काळपट काळपट व्हायला लागतो बघा. तो काळपट जो रंग आहे तो जो काळपट जे ते कोरफडीच्या गरामधून जे काळं द्रव बाहेर येतं ते द्रव जर समजा आपण डोळ्यांना काजळ भरल्यासारखं भरलं तर डोळे खूप छान राहतात, निरोगी राहतात. मेन म्हणजे इन फ्युचर आपल्याला कधीही काचबिंदू, मोतीबिंदू होईल असं जर वाटत असेल, होऊ नये असं वाटत असेल तर त्यासाठी तुम्ही हा प्रयोग करू शकता. कोरफड म्हटलं की आज तसं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून मी कसं आहे की माझ्या आईच्या घरी आलेलो आहे आणि मी आज तिची स्वच्छता करतोय, कारण हे खरोखर अशा वनस्पती जतन करणं, अशा वनस्पतींना ठीक चांगल्या पद्धतीनं आपण ह्याचा सांभाळ करणं, कारण हे आरोग्य देवता आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि वनस्पती ह्या आपल्याला जपल्याच पाहिजेत. त्यांचा हा त्यांचं जतन हे केलंच पाहिजे आणि त्यांचं संगोपन हे केलंच पाहिजे. ज्या पद्धतीनं गड किल्ले जेवढे महत्त्वाचे वाटतात त्याच पद्धतीनं ह्या वनस्पतीही खूप महत्त्वाच्या आहेत, कारण ह्या ऑक्सिजन देणारे आहेत, हे आपल्याला आरोग्य देणारे आहेत, हे आपल्याला जीवन देणारे आहेत, हे आपल्याला प्राण देणारे आहेत. तर खरोखर सांगतो, जर अगदी म्हणजे मैत्री करायची असेल तर तुम्ही वनस्पतींशी करावी असं मला वाटतंय.